नमस्कार, मी वर्षा सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण म्हणजे मी जो घरगुती मसाला बनवणार आहे बघा, त्याची रेसिपी आपण पाहणार आहात. तर मी जो रोजच्या भाजीला वापरते तो मसाला आज मी बनवणार आहे. तर इथे बघा आपण साहित्य बघणार आहोत. आधी इथे घेतले आहे मी हे गावरान धने, हे मी गावाकडून आणले आहे. लवंग, त्रिफळ घेतले आहेत, मोठी वेलची, स्टारफूल, जावित्री, ही मायपत्री, हिरवी वेलची, दगडफूल, तमालपत्र किंवा तेजपत्ता, हे आपलं जे आपण फोडणीमध्ये टाकतो ते जिरं घेतलं आहे. त्याबरोबरच शहाजिरंसुद्धा घेतलं आहे मी. काळी मिरी ही घेतली आहे, दालचिनी इथे तुम्ही पाहू शकता, आणि काही सुक्या लाल मिरच्या घेतल्या आहे. तर चला आता आपण मसाला कसा बनवायचा ते सुरू करूया. आता इथे मी बघा कढई गरम करायला ठेवली आहे गॅसवरती. त्यामध्ये आपण सर्वात आधी धने भाजून घेणार आहोत. तर हे धने मी निवडून घेतले आहे आणि अर्धा किलो एवढे धने घेतले आहे बघा. आता हे भाजता वेळेस कोणतेही मसाले भाजता वेळेस आपण मध्यम आचेवरच भाजायचे आहेत, कारण त्याचा जो स्वाद येतो तो खूप छान येतो बघा. फुल गॅसवर जर भाजले आपण तर ते वरूनच फक्त भाजले जातात आणि चवीमध्ये सुद्धा बदल होतो, त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे. आपण मसाले मध्यम आचेवर व्यवस्थितच भाजून घ्यायचे आहे, भलाही किती वेळ लागू द्या पण मध्यम आचेवरच हे मसाले भाजायचे आहेत. तर इथे हे धने छान असे खमंग भाजून झाले आहेत, तुम्ही इथे पाहू शकता. मस्त असे हलके फुलके झाले आहेत. आपण हे या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे, म्हणजे कसं थंडे लवकर होतील बघा हे. आता आपण याच कढईमध्ये हे जे दगडफूल आहे ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे. हे सुद्धा आपल्याला निवडून घ्यायचं बघा, कारण यामध्ये ना काही कचरा वगैरे असतो, मातीचे खडे पण असतात, ते काढून घ्यायचे आहे आणि हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
हे मी इथे एक छटाक दगडफूल घेतला आहे. तुम्ही किती मसाला बनवणार आहात त्यानुसार तुम्ही हे फूल घ्यायचं. आता हे सुद्धा आपण मध्यम आचेवर व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. मसाला बघा जसा तुम्ही भाजाल तसा त्याची म्हणजे तशी त्याची चव येणार आहे. तर मध्यम आचेवरच आपल्याला हे सर्व मसाले जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. तर हे दगडफूलसुद्धा भाजून तयार झालं आहे. आपण हे या भांड्यामध्ये काढून घेऊ. याच कढईमध्ये आपण आता हे तमालपत्र आहे ते भाजून घ्यायचं आहे. छान सुगंध येईपर्यंत हे आपण भाजून घेणार आहोत. फक्त मध्ये मध्ये काय करायचं, याला हलवायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने व्यवस्थित हे भाजल्या जाईल बघा. तोपर्यंत हे धने आणि जे आपण आधी मसाले भाजत आहोत ते थंडसुद्धा होत आहेत. आता हे तेजपत्ता आपण काढून घेऊ. आता यामध्ये टाकणार आहे बघा मी हे दालचिनी. मसाल्याचं हे जे दालचिनी, लवंग, मिरी आहे ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता बघा. काळी मिरी इथे आहे, लवंग आणि त्रिफळा घेतल्या आहेत बघा, लवंग आणि त्रिफळा. या मसाल्याला सारखाच वेळ लागेल भाजायला म्हणून मी हे एकत्र भाजत आहे. मोठी वेलची, स्टार फूल, हिरवी वेलची टाकते यामध्येच आणि ह्या लाल मिरच्यासुद्धा यातच भाजून घेऊ आपण.
आता हे सर्व मसाले आपण एकत्र भाजून घेत आहोत. बाकीचे जे राहिलेले मसाले आहेत बघा, हे हळकुंड आहे, जायपत्री, मायपत्री आणि शहाजिरं आणि साधं जिरं, ते आपण नंतर हे मसाले भाजल्याच्या नंतर भाजून घेणार आहोत, कारण त्याला लवकर भाजतात ते आणि ह्या मसाल्याला थोडा जास्त वेळ लागतो. आपण यामध्ये थोडंसं तेलसुद्धा टाकणार आहोत. आधी आपण बिना तेलाचंच मसाले भाजून घेतले होते, जसं की धने, तेजपत्ता, दगडफूल आपण बिना तेलाचं भाजून घेतलेलं आहे. आणि हे जे खडे मसाले आहेत यावरती थोडंसं तेल टाकून आपण भाजून घेणार आहोत. अगदी मध्यम आचेवरती खमंग सुगंध येईपर्यंत हे मसाले भाजून घ्यायचेत. आता हे मसाले थोडेसे असे भाजत आले आहेत. आपण यामध्येच जावित्री टाकून घेणार आहोत. हळद आपण नंतर तेलामध्ये तळून घेणार आहोत. बघा, ही मायपत्रीसुद्धा टाकणार आहोत. याने छान मसाल्याला सुगंध येतो. आता हे थोडे थोडे अजून मसाले भाजून घ्यायचे आणि नंतर यामध्येच आपण जिरं म्हणजे साधं जिरं आणि शहाजिरं टाकून भाजून घेणार आहोत. हे सर्व एक दोन मिनटं आपण या मसाल्याला भाजून घेणार आहोत आणि नंतर जिरं मिक्स करणार आहोत यामध्ये. आता हे मसाले बघा भाजले आहेत. आपण यामध्येच हे जिरं टाकून घेणार आहोत आणि शहाजिरंसुद्धा यामध्येच टाकून घ्यायचं आहे. आता अजून एक मिनिटभरासाठी आपण हे मसाले मध्यम आचेवरच परतून घेणार आहोत, कारण हे मसाले सर्व गरम आहेत आणि कढईसुद्धा गरम आहे, तर जिरं लवकर भाजलं जातं. बघा, एक मिनिटभरच आपण हे भाजून घेऊ, नंतर काढून घेणार आहोत. तर मस्त हे छान मसाले भाजून तयार आहेत आणि मस्त सुगंध येत आहे. बघा, याचा मस्त दरवळ सुटलेला आहे किचनभर असा. आपण हे काढून घेऊ सर्व मसाले. आता याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून घेते.
एक छोटा चम्मच एवढा तेल टाकायचं. तेल गरम झालं की यामध्ये हे जे हळकुंडाचे तुकडे मी केलेले आहेत ते तळून घ्यायचे आहेत. थोडा हिंगही टाकू शकता तुम्ही यामध्ये. मी फक्त हे हळदच तळून घेत आहे. गॅस बंद करते इथे. या मसाल्यावरती हे काढून घ्यायचं आहे बघा. आता हे मसाले आपण सर्व असे अगदी थंड होऊ देणार आहोत व्यवस्थित आणि नंतरच गिरणीतून दळून आणायचे आहेत किंवा मग तुम्ही मिक्सरवर देखील बारीक करू शकता. मी गिरणीवरून दळून आणणार आहे, म्हणजे छान बारीक असा मसाला आपला तयार होतो. तर हा मसाला तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल नक्कीच कमेंट करा. आणि हो, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. नवीन असाल चॅन चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करून घ्या. तर आता मी हा मसाला थंड झाल्यावरती बारीक अगदी दळून आणते. नाहीतर मग जर माझं मिक्सर कसं थोडंसं जुनं आहे त्यावरती बारीक झाला तर मी मिक्सरवरच दळते आणि नंतर तुम्हाला दाखवते हा मसाला आपला कसा तयार होतो ते. बघा आता हा मसाला संपूर्ण मी गार करून घेतला आहे. मी काय करते, मिक्सरवर बघते छान असा बारीक होतो का ते. हे मध म्हणजे छोटं भांडं घेतलं मिक्सरचं, त्यामध्ये आपण हा मसाला टाकून बघू. बारीक झाला तर मग मी गिरणीवर जाणार नाही दळायला, नाहीच बारीक झाला तर मग मात्र बाहेरून दळून आणायचा आहे. तर सर्व थोडा थोडा मसाला हा आपण यामध्ये टाकून वाटून घेणार आहोत. हे आपल्याला बारीक वाटायचं आहे, त्यामुळे बघा एवढा फुल भरून घेतला आहे. आणि आता मिक्सरला मी वाटून बघते. तर बघा मिक्सरला आपण हा दळून बघितलेला आहे आणि छान असा बारीक होत आहे मसाला. आता मी काय करते, हा सर्व मसाला मसाला जो आहे तो मिक्सरवरच बारीक दळून घेते. बघा आपल्याला गिरणीवर जायची गरज नाही. जर नसता बारीक झाला हा मसाला मिक्सरवर तर मला गिरणीवरून किंवा मग बाहेरूनच दळून आणावा लागला असता. तर आता हा मसाला मी संपूर्ण थोडा थोडा करून दळून घेते, म्हणजे पटकन आपला घरच्या घरी मसाला तयार होईल.
तर पहा, आपला हा सर्व मसाला जो आहे तो मिक्सरमध्येच मी दळून घेतला आहे आणि छान असा घरच्या घरी मसाला तयार झाला आहे बघा. वेळही वाचला माझा आणि पैसेसुद्धा लागले असते, गिरणीवर दळून आणायला गेले असते तर. तर बघा, आपला हा छान एकदम चवदार चविष्ट भाज्या होणारा मसाला तयार झाला आहे. हा मसाला आपण कुठल्याही रस्सा भाजीला किंवा सुक्या भाजीला सुद्धा मी वापरते, तर नक्की करून बघा आणि तुम्ही कसा करता मसाला तो सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आता हा अशा एका हवाबंद डब्यामध्ये किंवा बरणीमध्ये भरून ठेवते, म्हणजे याचा जो सुगंध आहे तो कमी होणार नाही. मसाला संपेपर्यंत याचा सुगंध असाच राहिला पाहिजे, कारण आपण भाजीमध्ये टाकला की खूप छान स्वाद येतो या सुगंधामुळे भाजीला. तर हा माझा घरगुती मसाला तुम्हाला नक्कीच आवडला असेल, मला कमेंट करून सांगा. आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब देखील करा. भेटू पुन्हा अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये.